अशी डिझाईन्स वेगवेगळे आपल्याला लाईन वर्क मध्ये बघायला भेटणार आहेत. प्रतिम असे कलर्स अवेलेबल आहेत, जसे की हा कलर असेल, हा कलर असेल. आपल्याकडे बघा किती कलर्स अवेलेबल आहेत. कलर येऊन जाईल ब्लू कलर, हा एक कलर, मोरपिसी कलर, बघा किती कलर चार्ट आहेत आपल्याकडे. कलरचे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, जसे की तुम्ही बघू शकता. हे बघा पिंक कलर आणि हा एक पोपटी कलर. नमस्ते, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मी मोहिनी. आजचा खास व्हिडिओ होणार आहे आपला काठपदरी आणि कॉटन साडीवर आणि एकदम सुंदर अशी क्वालिटी असणार आहे, सुंदर असा रेंजही असणार आहे. एकदम कमी रेंजच्या आणि सुंदर अशा क्वालिटीच्या साड्या मी दाखवणार आहे. तर आपली पहिली साडी असणार आहे कॉटनची साडी, एकशे पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला येणार आहे, फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये. एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये तुम्हाला बघा अशी पूर्ण कॉटन साडी भेटणार आहे. तुम्हाला बॉर्डरलाही सोनेरी जो जरी आहे, सोनेरी वर्क त्याचं म्हणजे बॉर्डर भेटणार आहे आणि याच्यामध्ये कलर्सही सुंदर असे अवेलेबल असणार आहे. पूर्ण साडी आपल्याला पूर्ण प्लेन मध्ये भेटणार आहे, फक्त बॉर्डरवर थोडं ते एक दोन लाईनीचं डिझाईन वर्क भेटणार आहे आणि याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत, डिझाईन्स अवेलेबल आहेत. जसे तुमच्या मनाला पाहिजे तसं पण अवेलेबल आहे. एकशे पंच्याहत्तरच्या रेंजमध्ये कोण तुम्हाला कॉटन साडी देईल, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटच देईल. आणि बघा त्याच्यामध्ये तुम्हाला जर एकदम प्लेनमध्ये पाहिजे तर एकदम प्लेनमध्ये पण भेटून जाईल आणि जर तुम्हाला बॉर्डरला असे थीन लाईन वर्क पाहिजे असेल तर ते सर्व भेटून जाईल. याच्यानंतर मी तुम्हाला कॉटनची साडी दोनशे वीसच्या रेंजमध्ये दाखवणार आहे. फक्त याच्यामध्ये ही प्लेन साडी असणार आहे आणि याच्यामध्ये लाईन वर्क असणार आहे पूर्ण साडीवर आणि फक्त दोनशे वीस रुपयामध्ये तुम्हाला अशी साडी बघायला भेटणार आहे. बघा अशी याच्यामध्ये कलर्स डिझाईन सर्व अवेलेबल होऊन जाईल आणि तुम्हाला ब्लाऊज पदर असं तुम्हाला पदर भेटणार आहे, पदर येणार आहे आणि पूर्ण ब्लाऊजही त्याला सेमच असणार आहे हा ब्लाऊज आपल्याला ह्या साडीचा. त्याच्यामध्ये सुंदर असे कलर्सही अवेलेबल आहेत. तुम्हाला दोनशे वीसच्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये बघा बघा अशी डिझाईन्स वेगवेगळे आपल्याला लाईन वर्कमध्ये बघायला भेटणार आहे आणि याच्यामध्ये हा पिंक कलर भेटणार आहे. ओके, हे झालं आपल्या कॉटनच्या साड्या. याच्यानंतर मी तुम्हाला काठपदरी साडी दाखवणार आहे तीनशे पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये. तीनशे पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये आहे. तर तिथे आपल्याला कॉपर जरीचा वर्क दिलेला आहे पूर्ण start to end. Start to end आपल्याला आपल्याला बॉर्डर अशी देणार आहे आणि स्टार्ट टू एंड आपल्याला पूर्ण अशी डिझाईन्स बघायला भेटणार आहे. आणि याचं फॅब्रिकही एकदम सुंदर असं फॅब्रिक असणार आहे आणि आपल्याला जी खालची बॉर्डर असते साडीच्या मिऱ्याची ती आपल्याला एवढी मोठी बॉर्डर भेटणार आहे फक्त तीनशे पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये. आणि तीनशे पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी best quality brand new sari तुम्हाला आपल्याला शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. पूर्ण पल्लू असा येणार आहे, पल्लू असा आणि आपल्याला पदर पण सेमच येणार आहे असा पदर सॉरी आपल्याला हा पल्लू येणार आहे आणि आपल्याला ब्लाऊज पीस असा बघायला भेटणार आहे. असा पूर्ण ब्लाऊज पीस येणार आहे. आणि याच्यामध्ये तर भरपूर आहेत कलर चार्ट, जसे की आपल्याकडे आता सध्या तर चारच कलर चार्ट अवेलेबल आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही कलर चार्ट पाहिजे असतील तर ते सर्व अवेलेबल होऊन जाईल. आणि पूर्ण साडीवर स्टार्ट टू एंड कॉपर जरीचं एकदम बारीक आणि सुंदर असे नक्षीदार काम केलेलं आहे. आणि जो याचा फॅब्रिक आहे, फॅब्रिक एकदम सुंदर असं असणार आहे. नेक्स्ट साडी असणार आहे आपली काठपदरी साडी असणार आहे. काठपदरीमध्ये आपल्याला बुटी वर्क भेटणार आहे चारशे साठच्या रेंजमध्ये. चारशे साठच्या रेंजमध्ये आपल्याला सुंदर असं बुटी वर्क असणार आहे. त्याचं तुम्ही बॉर्डरच बघू शकता, किती भलं मोठं बॉर्डर दिलेलं आहे एवढी, त्याच्यामुळे साडी अजून फुलून दिसते आहे. आणि आपलं बोथ साईड बॉर्डर येणार आहे. बोथ साईड बॉर्डर बरोबर तुम्हाला जो पल्लू आहे, पल्लू तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्येच भेटणार आहे. आपल्याला पूर्ण आपल्याला पल्लू असा भेटणार आहे आणि आपल्याला ब्लाऊज भेटणार आहे. बुटी वर्क येणार आहे. बॉर्डरला तुम्हाला म्हणजे सोनेरी जरीचा वर्क येणार आहे, पूर्ण सुंदर असं सोनेरी जरीचा वर्क. याच्यामध्ये बघा कलर्स आपल्याकडे अप्रतिम असे कलर्स अवेलेबल आहेत, जसे की हा कलर असेल, हा कलर असेल. आपल्याकडे बघा किती कलर्स अवेलेबल आहेत, किती म्हणजे किती. असं तसं तुम्हाला मी असं दाखवून देते, म्हणजे तुम्ही कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित बघू शकता. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन असे येणार आहे आणि आपल्याला पूर्ण साडीवर स्टार्ट टू एंड बुटी वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला चारशे सत्तरच्या रेंजमध्ये सॉफ्ट अशी साडी दाखवणार आहे, सॉफ्ट काठपदरी साडी. आणि आता तुम्ही तो पल्लू बघूनच म्हणजे सुंदर वा अशी सुंदर असा पल्लू बघा किती सुंदर आहे पल्लू, एकदम मॉडर्न साडी वाटते की नाही, एकदम सुंदर अशी काठपदरीमध्ये मॉडर्न साडी आपल्याला अशी बघायला भेटणार आहे. हा आपल्याला होणार आहे पल्लू आणि पल्लू बरोबर तुम्हाला असं हा बघायला भेटणार आहे. तुम्हाला ब्लाऊज प्लेन मध्ये असा वाला ब्लाऊज भेटणार आहे. आणि ब्लाऊज बघितल्याबरोबर तुम्हाला याच्यामध्ये सुंदर अशी कलर्सही भेटून जाणार आहेत. त्याच्यामध्ये कलर्स आपल्याला पर्पल कलर येऊन जाईल, ब्लू कलर, हा एक कलर, मोर पीसी कलर. बघा किती कलर चार्ट आहेत आपल्याकडे, भरपूर कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुमच्या पसंतीचे कलर, तुमच्या पसंतीचे डिझाईन सर्व अवेलेबल होऊन जाणार आहे. एवढे सात ते आठ आपल्याकडे कलर चार्ट अवेलेबल आहेत. आणि आता खास करून लग्नाचा सीझन येतोय, तुम्हाला लग्नामध्ये देवाणघेवाण करायला म्हणजे तुमच्या रिलेटिव्हजला बस्ता वगैरे भरण्यासाठी तुम्हाला हा उत्तम असा मार्ग आहे. तुम्ही शगुन टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा. आपला Shagun textile market Mumbai कल्याणमध्ये आहे, गोवे नाका येथे. तुम्हाला इथे येणं पॉसिबल आहे तर तुम्ही इथे पण येऊ शकता, किंवा तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. व्हॉट्सअपवरून आपल्याला व्हॉट्सअपचा नंबर स्क्रीनवर आहे, तिथे तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, किंवा तुम्ही आपल्या shagun textile market जो वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन सुद्धा ऑर्डर देऊ शकता आणि तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या साड्याच घेऊ शकता. जर तुम्हाला याच्यातली कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवा. स्क्रीनशॉटवर तुम्हाला हवी तशी साडी भेटून जाईल, सुंदर अशी साडी भेटून जाईल, बेस्ट क्वालिटीची साडी भेटून जाईल. नेक्स्ट रेंज असणार आहे सहाशे ऐंशी. सहाशे ऐंशी मध्ये तुम्हाला सॉफ्ट अशी काठपदरी साडी भेटून जाईल आणि सुंदर अशा क्वालिटीची. बघा, वाव, ही साडी बघा किती सुंदर असं त्याच्यावर गोल्डन जरीचं वर्क केलेलं आहे. आणि तुम्हाला पदरच तुम्ही बघा, पदरच किती सुंदर आहे, पूर्ण मोठ्या फुलांनी भरलेला आहे पदर. आणि याच्यामध्ये तुम्हाला असं तुम्हाला पूर्ण डिझाईन वर्क केलेला ब्लाऊज भेटणार आहे आणि तुम्हाला बॉर्डर भेटणार आहे. बॉर्डर तर तुम्हाला बघू शकता, त्याच्यामध्ये सुंदर अशी डिझाईन, सुंदर अशी कलर वगैरे पण अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, जसे की तुम्ही बघू शकता. बघा, पिंक कलर आणि हा एक पोपटी कलर. एवढे आपल्याकडे चार ते पाच साड्यांचे कलर चार्ट आहे. मी तुम्हाला पूर्ण साड्या तर एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, त्याच्यासाठी तुम्हाला Shagun Textile Market visit करायला लागेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला सुंदर अशी सहाशे ऐंशी ऐंशीच्या रेंजवाली सुंदर अशी साडी दाखवणार आहे. काठपदरी साडी असणार आहे. आणि बघा, काठपदरी आता बायकांना खूपच आवडतात, कारण की त्या वेटलेस पण असतात आणि एकदम रुबाबदार दिसतात त्या साड्या. त्याच्यामुळे बायका जास्त करून काठपदरीच घेतात. आणि आपल्याकडे काठ काठपदरीमध्ये तर भरपूर साऱ्या व्हेरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे तुम्हाला हा तुम्हाला पल्लू येऊन जाईल. पल्लू बरोबर तुम्हाला तुम्हाला हा टाईपचा एकदम प्लेन असा ब्लाऊज पीस येऊन जाईल, जेणेकरून ही साडी सुंदर अशी दिसते. ही साडी तर भरपूर सुंदर आहे. सहाशे ऐंशीच्या रेंजमध्ये अशी सुंदर साडी दिसते. तर जेव्हा तुम्ही वेअर कराल तर अजून अप्रतिम दिसणार आहे या साडीमध्ये. आणि याच्यामध्ये बघा, पूर्ण तुम्हाला असं पूर्ण फ्लावर वर्क येणार आहे स्टार्ट टू एंड. पूर्ण साडीवर सोनेरी जरीचा वर्क असणार आहे, त्याच्यामुळे साडी अजून फुलून दिसते, अजून शोभून दिसते. एकदम कमी रेटची साडी असणार आहे, बट त्याची क्वालिटी एकदम हाय असणार आहे. याच्यामध्ये कलर्स म्हणजे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दिलं आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आपल्याकडे पाच एवढे कलर चार्ट असणार आहे, पाच कलर चार्ट आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून डिझाईन, अजून कलर पाहिजे असेल तर ते सुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. नेक्स्ट रेंज असणार आहे आपली पाचशे वीस रुपये. पाचशे वीसच्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी क्वालिटीची साडी बघायला भेटणार आहे. ही पाचशे वीसच्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण हा पल्लू बघायला भेटणार आहे. पल्लू बरोबर तुम्हाला पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्ही बघू शकता. पूर्ण साडी बघा, हा आपला पल्लू येणार आहे आणि आपल्याला पूर्ण स्टार्ट टू एंड साडी येणार आहे फक्त पाचशे वीसच्या रेंजमध्ये. तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर बघा किती मोठी आहे आणि किती सुंदर असं त्याच्यावर वर्क केलेलं आहे. तुम्हाला ही साडी फक्त पाचशे वीस रुपयामध्ये येणार आहे. पाचशे वीस रुपयामध्ये तुम्हाला सुंदर क्वालिटी, सुंदर डिझाईन, असं रिच लुक येणार आहे. त्याच्यामध्ये लाईट कलर्स अवेलेबल आहेत. हे बघा, हे कलर आणि हे कलर, एवढे एवढे आपल्याकडे ती चार ते पाच कलर चार्ट असणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनचं डिझाईन भेटून जाईल, कलरचं कलरही भेटून जातील. याच्यानंतर मी तुम्हाला सातशे एकाहत्तर रुपयाची सुंदर अशी आता तर ही नवीन आली, पण नवीनच आली आहे मार्केटमध्ये.
आणि याची क्वालिटी एक वन असणार आहे, क्वालिटी बरोबर ए वन. आणि पूर्ण तुम्हाला साडी एकदम चमचमीत असणारी साडी, एकदम ब्रँड न्यू साडी, एकदम तुम्ही ही लग्नाला सुद्धा वेअर करू शकता. तुम्ही त्याचं बॉर्डर बघा, बॉर्डर बघा तुम्ही, छान बॉर्डर, एवढं मोठी बॉर्डर येणार आहे तुम्हाला. फक्त सातशे एकाहत्तर रुपयामध्ये तुम्हाला एवढी सुंदर, एवढा ब्रँड न्यू कलेक्शनची साडी, एकदम सुंदर असं नक्षीकाम असणारी मोरपीस अशी साडी, मोरपीस आहे त्याच्यावर डिझाईन मध्ये तुम्हाला एवढी सुंदर अशी साडी कुठे भेटणार आहे? फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स अजून सुंदर कलर्स अवेलेबल असणार आहेत. एक तर ग्रे कलर, जे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन बघते ते कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशनमुळे आणि आपल्याला याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट टाईप ब्लाऊजही भेटून जाणार आहे. हे बघा, आपल्याकडे भरपूर डिझाईन, भरपूर कलर्स अवेलेबल आहेत, बट त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. तुम्हाला इथे येऊन खूप सारे असे नवीन नवीन कलेक्शन, नवीन नवीन डिझाईन भेटून जातील. हे बघा, अजून आपल्याकडे अजून राहिलाय एक कलर आहे किती ना, एकदम सुंदर असं नवीन कलर चार्ट आलाय, नवीन नवीन साडी आले, नवीन ब्रँड न्यू कलेक्शन आहे. तर हे साड्यांचा खूपच छान मार्केटमध्ये चालू आहे आणि आपण एकदम सुंदर अशा रेंजमध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे. आणि त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. बट तुम्ही शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये याल तर तुम्हाला हर एक म्हणजे साडी असो, काठपदरी असो, कॉटन असो, silk saree असो, आपला लग्नाचा लेहंगा असो, paithani असो, म्हणजे शालू असो, आपलं बॉलिवूड स्टाईल असो, प्रत्येकाचे वेगवेगळे डिपार्टमेंट बघायला भेटणार आहे. जेणेकरून तुम्हाला ज्या प्रकारची साडी पाहिजे आहे त्या प्रकारची साडी तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल आणि हर एक टाईपची डिझाईन्स भेटून जातील. बट त्या अगोदर तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. आपलं Shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे, गोवे नाका येथे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशा ब्रँड न्यू कलेक्शन साड्या दाखवल्या आहेत आणि आज आपली व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन साड्यांचा लवकरात लवकर अपडेट येईल. आजच्या व्हिडिओसाठी thank you.